Hi guys, little Arav या चॅनेलवरती तुमचं खूप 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 स्वागत आहे. ओ ग सोना, दूध प्यायचं? तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे की आम्ही काल मॉलमध्ये गेलो होतो ना, तर आरूसाठी काही कपडे घेतले होते आणि ते कपडे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याला घातलेत मी, तर तुम्ही नक्की सांगा ते कपडे कसे वाटतात त्याला. दाखवते मी त्याला, आधी दूध देते, नंतर तुम्हाला दाखवते. तर चला आता तुम्हीही तयार आहात ना आरूला बघण्यासाठी? तर चला let's go. Done ओहो, हीरो दिख रहा है मेरा आरू, हीरो जैसे दिख रहे हैं. कौन है तू? हीरो है? हीरो है क्या मेरा बाबू? हीरो है. आणि खूप सारे कपडे झाले त्याला, त्याच्यामुळे थोडीशी मोठी साईजच घेते मी. तर बघा कसा वाटतंय आरव. मॉलमध्ये गेलो होतो ना त्या दिवशी घातला होता तो, असा आईस्क्रीम कलर आहे पिंकीमध्ये, पिंकिशमध्ये. तर आणि हा एक आहे आणि अजून एक आहे, तेही तुम्हाला दाखवेन. ए तोंडात नको घालू. काय पाहिजे तुला? आरूला ओरिओ बिस्किट खायचे. हा आणते, हे पकड, आणते ना, पकड. आरूला बिस्किट खायचे. हा आणायला लागले. या डब्यामध्ये आरूचे सगळे मी बिस्किट्स ठेवत असते. हे बघा असे ठेवलेत. हे मारी बिस्किट आहे आणि हे ओरिओ आहे. सो आता त्याला बिस्किट खायचंय. खाली नको ना टाकू आरव, व्यवस्थित खा. इथे खात बस, मी रुमाल आणते. हा खाली बस, खाली बस ना, मी देते पिल्लू. खाली बसा, बस खाली.
इकडे मी देते काढून. आरूला या बिस्किटामधली फक्त क्रीम आवडते. आधी पहिला क्रीम खातो बिस्किटाची. हे बघा कसा खातोय. हा बिस्किट खातोय मी. हा म्हण, नीट पकड, अशी पकड, अरे अशी पकड, हा खाली नको पाडू. हे बघा फक्त क्रीम क्रीम खातोय आणि हे बिस्किट टाकून द्यायचं. असं का रे? अरे बिस्किट पण खाणार. मी चारू का तुला? हा मी चारते, थांब. हे बघ असं खायचं, दोन्ही दोन्ही खायचं, नको म्हणतो तसं. एक मिनिट, फक्त क्रीम क्रीम खायला लागलाय. दाखव दाखव ना तू फक्त क्रीम खातोय. थोडं थोडं खायचं पिलू. हम्म बघा त्याने दोन बिस्किट कसे अलग केले आणि खातोय. खूप आवडतं त्याला हे बिस्किट, ओरिओ बिस्किट. राहू दे, शर्ट खराब होतो. हा हा ओ काय कुठे जाऊ, कुठे जाऊ, कुठे जाऊ? आरू मला म्हणतो तू जा, पण कुठे जाऊ सांग ना. दे त्यांना, दे दे. <laughs> हा दे त्यांना बिस्किट, धर दे. घ्या बिस्किट, तुम्ही पण खावा.
हे बघ क्रीम कसे भलवले तोंड. हे पकड, हे पकड ना. हे बघा, तोंड पुसा, तोंड पुस. हा नीट पुसा तोंड. पाणी प्यायचं? काय प्यायचं? पाणी. पाणी प्यायचं सोनूला. थांबा, नीट पकड. सॉन्ग बघतोय, मराठी सॉन्ग. मला हे सॉन्ग खूप आवडतं, रूप साजरं खूप आवडतं मला. तुला आवडतं का? आवडतं ना तुला?
Mindset, meditate. It's pretty cool that I'm alive and have better days. I could walk, see, hear, I should celebrate. Think I could change my mind, maybe elevate. Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Yeah, all I need are some better days. Cause all I want, and I pray, I believe in the better days. I'm kinda stuck between a rock and a hard place. Do I work hard or live at my pace? You're only young once, yeah, that's all great. But I also want a future where I'm okay. Living life is doing lots of cocaine. Wait, no, it's living with no shame. Wait, no, it's
चंदा चमके चम चम चिके चन्ना गो, चीटी चटी चीनी चटोरी चीनी गो. तिकडे बघ, तिकडे बघ. चंदा चमके चम चम चिके चन्ना चो, चीटी चटी चीनी चटोरी चीनी गो. कितना मुश्किल ये गाना जरा गा के दिखाना. हळू नाचायचा आरव. बघा किती उंच उड्या मारतोय. अरे अरे अरे, <laughs> उठा उठा उठा.
आरू ते पिंकवालं ब्लँकेट कधीच सोडत नाही, त्याला ते खूप आवडतं. आरू जेव्हा लहान होता त्यावेळेस त्याला त्याच्या आजीनं घेतलं होतं आणि त्याला तेव्हापासून ते खूप आवडतं. त्याने आजपर्यंत त्याच्या जवळच ठेवलंय. <laughs> एक सोडून दोन आहेत तसे छोटे ब्लँकेट. झोपताना पण तो दोन्ही ब्लँकेट्स घेऊन झोपतो. आरव इकडे ये चल. आता आरू खेळून खेळून झोपलाय. आरू झोपलाय तोवर मी बाकीचे कामं करून घेतले आणि आता तो उठण्याआधी मी त्याच्यासाठी खायला करते. तर चला आता आपण खाऊया. आता आरू झोपेतून उठलेला आहे. हे बघा, झोपेतून उठलं की थोडंसं रडायचं असतं त्याला. <laughs> थोडंसं त्याने रडून घेतलंय, आता शांत बसलाय. तर चला मग आपण आता इथेच थांबूया, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि तोवर तुम्ही तुमची काळजी घ्या. भेटूया लगेच उद्या. आणि या चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. तोवर bye bye, take care. Aaru bye कर. नो, मी करते बाय. बाय.